नमस्कार मित्रांनो, 1 जुलै 2024 पासून भारतामध्ये तीन महत्त्वाचे फौजदारी कायदे बदललेले आहेत. मित्रांनो, ते कोणते आहेत ते आपण बघूया. मित्रांनो, तीन महत्त्वाचे फौजदारी कायदे, जे पहिले आपला IPC होतो, जो इंडियन पिनल कोड 1860, सगळ्यात महत्त्वाचा फौजदारी कायदा, त्याला रिप्लेस करून भारतीय न्याय संहिता 2023 झालेला आहे. त्यानंतर आपला दुसरा कायदा होता CPC, म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड 1973, त्याला रिप्लेस करून आता कायद्याचं नाव झाले भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023. आणि तिसरा महत्त्वाचा एव्हिडन्स ॲक्ट जो होता त्याला रिप्लेस करून झालेला आहे भारतीय साक्ष्य अधिनियम 2023. मित्रांनो, हे तीन महत्त्वाचे कायदे देशामध्ये 1 जुलै 2024 पासून लागू झालेले आहेत. म्हणजे त्यापूर्वीचे जे गुन्हे असतील ते पूर्वीच्या कायद्यानुसार चालतील, पण याच्या पुढे जे काही गुन्हे घडतील ते या तीन महत्त्वाच्या फौजदारी कायद्यानुसार त्यांची प्रोसिजर केली जाईल. मित्रांनो, अशाच कायद्याच्या माहितीसाठी लाईक करा, कमेंट करा. तुमच्या या संदर्भात काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.